लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता इकडे अद्वैत फोनवर बोलता बोलता त्याने कपाटातून टॉवेल काढून इकडे बेडवर आणून ठेवलाय आणि तो फोनवर बोलतो, हो हो, मी आज मीटिंगला येतोय आणि तसं तुम्ही कळवा सगळ्यांना, असं म्हणून तो फोन ठेवतो आणि बघतो तर बेडवरती टॉवेल असतो. तो कलाला बोलतो, हे काय, इथे टॉवेल कोणी ठेवलाय? तेव्हा कला बोलते, कोणी ठेवलाय म्हणजे? तेव्हा अद्वैत तिला बोलतो की तूच ठेवला असेल, कारण तुला सवय आहे अति आगाऊपणा करायची. तेव्हा कला बोलते, तुला काय सगळीकडे मीच दिसते का रे? तेव्हा अद्वैत बोलतो, मला काय वेड लागलंय का? आणि how dead you, तुला माझे हे कपडे आणि टॉवेल इथे बेडवरती कोणी ठेवायला सांगितले? तेव्हा कला बोलते, चांदेकर, तुझ्या वागण्यात आणि बोलण्यात जराही सुसूत्रता नाहीये. ती एरवीही नसते म्हणा, कारण तू एरवी छोट्या छोट्या गोष्टींवरून माझ्यासोबत भांडत असतोस, माझ्यावर चिडत असतोस. तसं तू आत्ताही चिडलायस, पण तुला काही गोष्टी आठवत नाहीत. अरे बापरे, तुला काही गोष्टी आठवत नाहीत, आपण डॉक्टर काकांना बोलवूया का? अद्वैत बोलतो, गप्प बस. तेव्हा कला बोलते, अरे गप्प बसून काय करू, एवढ्या यंग एजमध्ये तुला एवढे सारे प्रॉब्लेम आहेत, अवघड आहे बाबा. तू चिडतो, घोरतो आणि आता विसरायला पण लागलाय काय रे? तेव्हा अद्वैत बोलतो, काय नॉनसेन्सपणा आहे, गप्प बस, गप्प बस म्हटलं ना, गप्प बस. तेव्हा कला बोलते, मग नीट विचारायचंस ना आधी, तू आत्ता फोनवर बोलता बोलता कपाटातून ते टॉवेल काढलाय आणि इथे बेडवरती ठेवलाय. तेव्हा अद्वैत बोलतो, ते शक्यच नाही, तू माझ्या हातातून टॉवेल घेतलायस आणि इथे ठेवलाय. तेव्हा कला बोलते, बरं बाबा, मी काढले ते कपडे, मी ठेवला तिथे तो टॉवेल, खुश आता, झालं तुझ्या मनासारखं, जा बाबा जा, आता जा आंघोळीला. आता अद्वैत आठवायचा प्रयत्न करतोय. तेव्हा कला त्याला बोलते की काय तू एवढा अस्वस्थ आहेस ना की तुझ्यासोबत जुळवून घेणं किती कठीण आहे कळतंय का तुला? अद्वैत बोलतो, कठीण आहे ना, मग कशाला राहतेस माझ्यासोबत? तेव्हा कला बोलते, बरं बाबा, ती सुद्धा माझी चुकी आहे, सॉरी. तेव्हा अद्वैत बोलतो की मला ना तुझ्यासोबत वादच घालायचा नाहीये, सरक बाजूला, मला भरपूर कामं आहेत. कला अद्वैतकडे पाहते तर अद्वैत लगेच बोलतो, काय असं काय पाहतेस? तेव्हा कला बोलते, आता बघूही नको का? मी एक शब्द जरी तुझ्यासोबत बोलायला आले ना तरी तुला ते भांडणच वाटतं. तेव्हा अद्वैत बोलतो, मग सरळ सरळ तुझी चूक आहे कबूल कर ना. कला बोलते की बरं बाबा, माझीच चुकी झाली, कबूल करते मी, जा आता जा, आंघोळ करून घे जा. आता इकडे सरोज अंजूला विचारते, अद्वैत आला का गं खाली? तेव्हा अंजू बोलते, नाही ना, कला मॅडमसुद्धा नाही आल्यात. तेव्हा सरोज बोलते, जास्त आगाऊपणा करू नको, जेवढं विचारलं ना तेवढंच उत्तर दे. आता इकडे अद्वैत कलाला बोलत असतो की सरक, मला अंघोळीला जायचंय. आता त्यांच्या सरकासरकीमध्ये दोघेही बेडवरती एकमेकांच्या अंगावरती पडतात. आता ते एकमेकांकडे पाहतच असतात, त्यांनाही समजत नाही नक्की काय झालंय. तर तेवढ्यात आता तिथे सरोज येते आणि सरोज आता कलाला एवढी बडबड करते. आता सरोज कलाला बोलते, काय गं, काय चाललंय तुझं? ही काय तुझी वागण्याची पद्धत आहे का? तुझ्या वागण्याला काही ताळतंत्र आहे की नाही? का सगळं गुंडाळून ठेवायचं ठरवलंय तुम्ही दोघांनी?
तेव्हा आता कला बोलते, सॉरी सॉरी, माझा तोल गेला म्हणून. तेव्हा सरोज बोलते की तुझा तोल तर आधीच गेलाय गं, तुझी जी काही ही सगळी नाटकं चाललीत ना ती थांबव. कला बोलते, मी मुद्दाम नाही केलं व मॅडम. तेव्हा सरोज बोलते की उलट उत्तरं देऊ नकोस, मी स्वतः प्रत्यक्षात बघितलंय, तू त्याची कॉलर पकडून ठेवली होतीस ना? कला बोलते, हो पण. सरोज बोलते की अजून कबूल पण करतेस का? स्वतःच्या तोंडाने कबूल करायला लाज पण वाटत नाही का? कला बोलते, अहो मॅडम, माझं ऐकून तरी घ्या. तेव्हा सरोज बोलते की मला माझ्या डोळ्यांवरती पूर्णपणे विश्वास आहे आणि मला तुमचं काही ऐकून पण घ्यायचं. अद्वैत बोलतो, अगं आई मी सांगतो ना. तेव्हा सरोज बोलते, तुला कामं नाही आहेत? तुला ऑफिसला जायचं नाही का? तुला मीटिंग नाही आहे का? तेव्हा अद्वैत बोलतो, मला मीटिंगला जायचं आहे, मी अंघोळीला चाललोय. मग जा पटकन फ्रेश हो आणि खाली ब्रेकफास्टला ये, असं अद्वैतला सरोज सांगते. तुला सांगितलं ना आवर म्हणून, असं म्हटल्यानंतर अद्वैत पटकन टॉवेल घेतो आणि अंघोळीला जातो. आणि त्याच्यानंतर सरोजसुद्धा कलाकडे खूप रागाने पाहते.